ठीक आहे, आता राऊत, आता या विषयावरती वाद घालण्यासारखा विषय आहे का?
अध्यक्ष महोदय, याला काय अर्थ आहे?
जीएसटीचा निर्णय केंद्राने घेतला, या सभागृहात चर्चा कशासाठी?
मी काय म्हणलं, विरोधी पक्ष नेते बोलत असताना मी कधी काही केलं का? आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, जर ह्या पद्धतीनं वागले तर मी अंतिम आठवडा प्रस्तावला तर दादा उठवायला लावीन.
दादा ठीक आहे, विरोधी पक्षनेत्यांचं ऐकून घेऊ.
अध्यक्ष,
दादा, तुम्हाला आम्ही अडवत नाही आहोत. दादा, तुम्ही विरोधी पक्षनेते झाल्यावर तुम्हाला बोलू देतील, तुम्ही इकडे येऊन जा, हा तुम्हाला बोलू देतील. असं आहे की व्हायची तयारी असेल तर दादा आम्ही तुम्हाला अडवत नाही आहोत, पण चुकीचंही रेकॉर्डवर येऊ नये. चिदंबरम साहेबांनी ज्या जीएसटीचा बिल आणला होता ते वेगळं बिल होतं, त्यात इतका मोठा बदल आहे की
त्यांनी जे लिमिट ठरवून दिलेलं आहे ते 25% जरी असलं तर ओरिसा सगळ्यात कमी कर्ज घेतलेलं राज्य आहे, कारण तिथं मायनिंग वगैरे जास्त असतं, त्यांचं 13.1% आहे, गुजरातचं 15.3% आहे आणि महाराष्ट्राचं 18.2% आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर कर्नाटकाचं 23%, तेलंगणा 23%, अशा काही यांचे बाकीच्यांचे कर्ज, केरळ 36%, पश्चिम बंगाल 37%, हिमाचल प्रदेश 39%, पंजाब 46%, अरुणाचल प्रदेश 53%. काय अध्यक्ष महोदय, हे कसला सावळा गोंधळ चाललाय? आपलं स्वतःच ठेवायचं झाकू झाकू आणि दुसऱ्याचं बघायचं वाकू वाकू. काय चाललंय? जीएसटी मुळे लिकेजेस बंद झालेत. अध्यक्ष महोदय, ज्यांना गळती करायची होती त्यांच्याच पोटात दुखतंय की बाबा जीएसटीने असं झालं, जीएसटीने तसं झालं. काही नाही, वास्तविक तुम्ही जरी उत्पन्न काही कमवलं तर काही हिस्सा डेव्हलपमेंटच्या करता दिला पाहिजे ना. शेवटी टॅक्स मिळाला तर फ्लायओव्हर होतील, तर कोस्टल रोड होतील, तर रेल्वे होतील, तर वंदे भारत रेल्वे सुरू होईल, तर वेगवेगळ्या प्रकारच्या डेव्हलपमेंट होईल. ह्याचा विचार कसा करत नाही?
त्यामध्ये 38,79,000 होतं आपलं उत्पन्न असं म्हटलं. जे अनालिसिस आपलं आहे, बजेट अनालिसिस, त्यामध्ये the gross state domestic product of Maharashtra 23-24 at current prices the projected to be 38,79,000 crores, amounting to growth of 10 over percent 22-23 असं म्हटलंय. हे 42 लाख कसे झाले कळायला तयार नाही. आपल्या अनालिसिसमध्ये असं म्हटलेलं आहे की हे सगळं उत्पन्न या वर्षाचं 38,79,000 आहे.
थांबा थांबा,
असं असताना आपण ती जी ग्रोथ दाखवली ती ग्रोथ दाखवूनच 38 लाख आहे.
ती ग्रोथ दाखवून 38 लाख झालेलं आहे. आपण त्याच्यावर 42 केलं गेलं. मला असं वाटतं, शंका आहे माझ्या मनामध्ये की ते चुकीचं सांगितलं गेलं.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे छापिले, मी चुकीचं सांगणार नाही. त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना, त्याच शाण्याने चुकीचा दिलाय. काय काय जण स्वतःला इथं फार शाणी समजायला लागलेली. हा अध्यक्ष, एक मिनिट, काही काही जण म्हणली.
नाही नाही, बसा, बसून घ्या. नाही, आता बस, आता तुम्ही भाषण त्यांचा रिप्लाय चालू ठेवूया.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी
नाही नाही, आता नाव नाही घेतलंय त्यांनी तुमचं. अहो, तुमचं नाव कुठे घेतलंय?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, इथं विधानसभेच्या अध्यक्षावर हेतुआरोप केलेला चालतो.
नाही नाही, रिप्लाय चालू ठेवूया आपण.
विधानसभेचा अध्यक्ष महत्वाचा आहे का सदस्य महत्वाचा आहे?